अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र हनुमान मंदिर, पळशी खुर्द, तालुका पेठ येथे उत्साहात संपन्न. पेठ तालुक्यातील पळशी खुर्द येथे 15 जानेवारी ते 21 जानेवारी अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र हनुमान मंदिर, पळशी खुर्द येथे आयोजन केले होते. सालाबादप्रमाणे दरवर्षी प्रमाणे हरिभक्त परायण श्री रंगनाथ महाराज, हरिभक्त परायण श्री विष्णुबाबा महाराज माळेगाव, तसेच हरिभक्त परायण श्री भावडू महाराज खोकरतळे, हरिभक्त परायण श्री सदाशिव महाराज मनखेड, हरिभक्त परायण श्री विष्णू महाराज शिव मंदिर कापूर्णे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. 21 जानेवारी सकाळी हरिभक्त परायण श्री भागवताचार्य बंडा महाराज लखमापूर यांचे काल्याचे कीर्तन आयोजन व आरतीचा कार्यक्रम, 1 वाजता भव्य दिंडी सोहळा, मिरवणूक, महाप्रसाद, दुपारी 2:30 वाजता सुरुवात. या कार्यक्रमाला उपस्थित समस्त गावकरी मंडळी, पळशी खुर्द पंचक्रोशीतील भक्त मंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.